नमस्ते, आज आपण अ, niftyanalysis करूया. चार महत्त्वाचे इंडिकेटरने niftyanalysis करून पाहूया. <coughs> सपोर्ट, रेजिस्टन्स, डाऊन साईडमध्ये बॉटम कुठं बनवणार आहे आणि उद्याची त्याची चाल आणि ट्रेंड काय असणार आहे हे आपण पाहूया. तर तुम्हाला दिसतोय हा चार्ट. हा चार्टमध्ये मी ऑलरेडी तुम्हाला लाईव्ह सेशनमध्ये आणि व्हिडिओ करून मी तुम्हाला सांगितलेलं होतं की हे ड्रॉ आपले लाईन आहेत आणि जवळजवळ मी तेवीस हजार हे तुम्हाला हे पाहतोय ब्रेकआउट. हा ब्रेकआउट दिल्यानंतरच मी तुम्हाला सांगितलेलं होतं की nifty सेकंड माझा हा होतं एस एल तेवीस पन्नासमध्ये nifty येणार म्हणजे येणारच. हा सपोर्ट होता माझा. हा ब्रेक झाल्यावर कोणाला विश्वास बसला नसेल, परंतु आज तुम्ही पाहू शकताय की हे पण पाहत इथं nifty आली, हे पहा, इथूनच बरोबर niftyने हे करूनच वरती सपोर्टला रेजिस्टन्स करूनच वरती गेलेले आहे nifty. नंतर nifty पाच ते सहा दिवस, हा डेली चार्ट आहे, पाच ते सहा दिवस nifty ह्याच रेंजमध्ये राहिले सपोर्ट आणि रे रेजिस्टन्स आणि सपोर्टच्या. तर तुम्ही नंतर पाहू शकताय काल niftyने काय केलं, काल niftyने जवळजवळ मोठा ब्रेकआउट आपल्या सपोर्टच्या खाली दिलेला आहे डेलीमध्ये. हे पाहू शकताय तुम्ही, दिसलाय तुम्हाला. मग आता nifty पुढे माझा हा सपोर्ट आहे डायरेक्टली बावीस सहाशे चौदाचा, बावीस सहाशे समजा समथिंग, खाली वरी एक दोन खाली वीस तीस पॉईंट खाली होऊ शकतो. तर खाली डायरेक्ट हा सपोर्ट आहे आता niftyचा. तर पाहू शकता हे करेक्शन दिलेलं आहे आज niftyने, ह्याला करेक्शन म्हणतात स्टॉक मार्केटच्या भाषेमध्ये. हे करेक्शन फार महत्त्वाचं असतं. nifty हे कॅन्डल शंभर टक्के nifty खाली पण फॉर्म करणार. हा ब्रेकआउट कॅन्डल दिलेला आहे, nifty शंभर टक्के खाली येणार असं हे कॅन्डलनी वाटत आहे, कारण हे करेक्शन असतं, हे असं दिलेलं करेक्शन, हे अशा पद्धतीनं करेक्शन असतं, हे करेक्शन आणि नंतर nifty अशी जाते. हा niftyचा चा चाल असते मार्केटमध्ये, अशा प्रकारे करेक्शन देऊन nifty वर जात असते. हे झालं एक रेजिस्टन्स, हे झालं एक इंडिकेटरचं. आता तुम्हाला दुसरं इंडिकेटर मी तुम्हाला दाखवतोय. वेट्स, दुसरं इंडिकेटर तुम्ही पाहता. ओके, आता दुसरं इंडिकेटर आहे आपलं, हे पाहू शकताय. येस, हे पहा, इंडिकेटर मी लावून ठेवलेला आहे, हे पाहू शकताय तुम्ही. हे पहा, बरोबर सेकंड इंडिकेटर हे एस वन, ह्या पहिलं टार्गेट होतं, बरोबर एस वन ते घेतलं, ॲरो पाहू शकता तुम्ही, इथं घेतलं, ब्रेकआउट दिला. हा ब्रेकआउटने बरोबर आता सेकंड माझं हे आहे, पाहू शकताय तुम्ही. ज्या वेळेला इथं ज्या वेळेला इथून इथून ब्रेकआउट दिला, हे दिसते तुम्हाला कॅन्डल. इथून ब्रेकआउट दिल्यानंतर nifty ह्या इंडिकेटरनुसार इथं जाणार होते सपोर्टला आणि नंतर एस वन काढला आणि आता एस टू म्हणजे स्टॉप लॉस म्हणतो ह्याला आपण, परंतु डाऊन ट्रेंड असल्यामुळे ह्याला आपण रेजिस्टन्स म्हणू शकतो. बघा रेजिस्टन्स काय आहे तुम्हाला दिसत असेल, रेजिस्टन्स हे पाहू शकताय तुम्ही पाच हजार इथंच आलेला आहे आपला तो रेजिस्टन्स. पाच हजार सहाशे एकोणीसचा होता ना माझा सपोर्ट, तर इथं पाच हजार सॉरी बावीस हजार पाचशे नव्वद बरोबर. ह्या इंडिकेटरनं सुद्धा हाच सपोर्ट आता niftyचा दाखवत आहे. आता आपण तिसरं इंडिकेटर पाहूया की ते आहे मुव्हिंग ॲव्हरेज, सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेजचं. हे तुम्ही पाहू शकताय, हे निळी रेष दिसते ना तुम्हाला, हे सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज आहे मित्रांनो. हे सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज आहे, ते सध्या पन्नासचं आहे. तुम्ही टू हंड्रेड टाकलं की हे बरोबर दोन्ही मुव्हिंग ॲव्हरेजच्या खालीच डाऊन ट्रेंडला nifty आहे, बरोबर. आता तुम्ही शेवटचं एकदम जबरदस्त इंडिकेटर आहे ते आता तुम्हाला पाहतो. हे सगळे ड्रॉ लाईन मी थोडं मिटून घेतो, स्वच्छ वाटेल तुम्हाला. हे तुम्ही दिसले आता, वेट, ओके. आता तुम्हाला मी एक जबरदस्त आणखी एक सांगतोय, हे पाहू शकताय. एक मिनिट, एक फोर्थ इंडिकेटर, हे पहा फोर्थ इंडिकेटर आहे, पाहू शकता. फोर्थ इंडिकेटरने बघा, हे पहा किती दाखवतंय फोर्थ इंडिकेटरने, एकवीस हजार आठशे एकोणनव्वद हे फोर्थ इंडिकेटर आहे, पाहू शकताय तुम्ही. इथं घेतलेले आहे आपण, हा डाऊन साईडला घेतलेले आहे. इथून जर वरती थोडं डाऊन साईडला घेतलं, हे पाहू शकता. हे बरोबर तुम्हाला मी चार ह्याच्यामध्ये आपण दाखवलेलं आहे मी तुम्हाला, हे घ्या. ओके, तर अशा प्रकारे चार इंडिकेटरद्वारे आपण घेऊ शकतो. हे पाहू शकता. हे पहा रेजिस्टन्स पाचशे सहाशे दरम्यानच रेजिस्टन्स येत आहे niftyचं, हे पाहू शकताय तुम्ही बावीस हजार सहाशे सदुसष्ट. धन्यवाद मित्रांनो, thank you.